नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैत आबांच्या सांगण्यावरून कलाला घरी आणायला गेलेला असतो, परंतु कलाने साफ नकार दिलेला असतो. अद्वैत तिला कन्व्हिन्स करत असतो आपल्या घरी चल, परंतु कला त्याला म्हणत असते, तुला हवं आहे का मी त्या घरी आलेली, का आबांनी सांगितलं म्हणून तू इकडे आलास मला न्यायला? जोपर्यंत तू मला मानाने नेत नाही, जोपर्यंत तू मला स्वारी बोलत नाही, तोपर्यंत मी तिकडे येणार नाही, असं कलाचं ठाम म्हणत असतं. आणि कला अद्वैतचं एकही गोष्ट ऐकत नाही. यानंतर अद्वैत लगेच आबांचं कार्ड प्ले करतो, म्हणजे आबांना फोन लावून कलाला समजावायला सांगतो आणि लाऊडस्पीकरवरती फोन करतो. कला आबांना म्हणते की आबा सॉरी, पण मी यावेळेला तिकडे येऊ शकत नाही आहे. जोडीने पूजा करायची म्हटल्यानंतर ज्या जोडप्यांमध्ये अगत्यच नाही आहे तर त्या पूजेचा मान त्या जोडप्यांना कसा दिला जाईल? आणि ही देवाची फसवणूक नाही आहे का आबा? मलाच तुम्ही सांगा. हा मला जर बायकोच मानत नाही आहे तर मी पूजेला कसं काय बसू? आणि घरी घेऊन जाण्यासाठी हा मला आला आहे, केवळ तुम्ही सांगितलं म्हणून हा आला आहे, तर सॉरी आबा, मला माफ करा. जोपर्यंत हा मानाने मला घरी घेऊन जात नाही, माफी मागत नाही, तोपर्यंत मी येणार नाही, असं बोलून आबांची माफी मागून कला फोन ठेवते. इकडे रोहिणी आणि सरोज यांना देखील सर्व ऐकायला गेलेलं असतं आणि त्या खूप आनंदी झालेल्या असतात. रोहिणी म्हणत असते की अरे वा, आपल्याला हेच हवं होतं. या मुलीने स्वतःच्या हातानेच स्वतःची मान कापून घेतली आहे आणि मला नाही वाटत आता ती इकडे येईल म्हणून. आणि सरोज आणि त्या दोघींना खूप आनंद झालेला असतो. इकडे अद्वैतला कन्व्हिन्स करून देखील कला येत नाही या गोष्टीचं टेन्शन आलेलं असतं. आबा म्हणतात की ठीक आहे, आता पूजेला सुरुवात करा. आबांना वाईट वाटलेलं असतं कला आली नाही आहे, परंतु पूजा थांबायला नको म्हणून आबा पूजा करायला सांगतात.